तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम चोवीस डिसेंबरला संपणार आहे. मात्र उद्या मराठा आरक्षणाच्या लढ्याची पुढची दिशा ठरणार आहे. तत्पूर्वी आमदार बच्चू कडू यांनी सरकारनं शब्द न पाळल्यास मराठा आंदोलनात सहभागी होण्याचा इशारा दिला आहे. बच्चू कडू आंदोलनात उतरले तर त्यांच्या शोले स्टाईल आंदोलनाचा फटका हा सरकारला होईल का, हे आपण पाहणार आहोत.
मराठा आरक्षणावरून बच्चू कडू आक्रमक. जरांगे पाटलांच्या सोबतीनं बच्चू कडूंचा प्रहार. सरकारनं मराठा समाजाला दिलेला शब्द पाळावा, अन्यथा बच्चू कडू जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होणार. मराठा आरक्षणासाठी सरकारनं काय केलं याचा गोषवारा सतरा डिसेंबरपर्यंत देण्याचा अल्टिमेटम मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. जरांगेंच्या या अल्टिमेटमवर ओबीसी नेते छगन भुजबळांनी जोरदार पलटवार केलाय.
की तुम्ही सांगितलं होतं आणि लिहून पण घेतलेलं होतं. विशेष करून बच्चू भाऊंना सुद्धा आज सांगतो आम्ही मीडियाच्या माध्यमातून की जे आपलं ठरलं होतं त्याबद्दल या सगळ्या मंत्री महोदयांनी आम्हाला सतरा तारखेच्या आत सांगावं की तुम्ही जे आपलं लेखी ठरलं होतं त्यानुसार तुमची आत्तापर्यंतची कारवाई काय झाली, नसता सतरा तारखेला आम्ही आंदोलनाचा डिसिजन घेणार आहे. तुम्ही जर आम्हाला सरकारनं नाही सांगितलं की आपलं जे ठरलं होतं लेखी त्याप्रमाणे करणार आहात नाही, तर ते व्हिडिओ ते फोटो आम्ही मीडियाच्या बांधवांना सतरा तारखेला देणार आहेत.
अरे मोठमोठे आंदोलनं झाली या देशामध्ये. हे अशा प्रकारच्या तारखा देऊन, द्या तारखा, उद्या ते सरकारला तारखा देत आहेत, आज उद्या कोर्टाला तारीख देतील, या तारखेपर्यंत निकाल नाही लागला तर मग आमच्याशी काय वाटेल ते करतील.
पण जरांगेंच्या याच मागणीला पाठिंबा देताना बच्चू कडूंनीही सरकारला शब्द पाळण्याचा इशारा दिलाय.
आपण जे काही मध्यस्थी केली त्या मध्यस्थीत जे काही आपण बोलले त्याची पूर्तता आपण केली पाहिजे आणि ते जर झालं नाही तर मी शब्दाचा धनी म्हणून आम्हाला जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनात सहभागी व्हावं लागेल. एक कार्यकर्ता म्हणून मी सहभागी होणार. इतक्यासाठी खरं तर याच्या मी आपण मीडियासमोर आलो आहे.
आंतरवाली सराटीत दुसऱ्यांदा उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगेंनी बच्चू कडूंच्या मध्यस्थीनंतरच सरकारला चोवीस डिसेंबरपर्यंतचा कालावधी दिला होता. सरकारनं नाही म्हटलेलं नाही, त्यामुळे टोकाची भूमिका घेणं योग्य नाही अशी भूमिका बच्चू कडूंनी यापूर्वी व्यक्त केली होती. मात्र आता बच्चू कडूंनाच सरकारच्या भूमिकेबाबत शंका असल्याचं दिसतंय. अधिवेशनातही बच्चू कडूंनी सरकारवर याच मुद्द्यावरून सडकून टीका केली होती.
आठशे वर्षाचा पुरावा आहे, आठशे वर्ष. कुणबी हा मराठाचा आहे, पाटील हा मराठाचा आहे. पाटील पदवी आहे हो.
जरांगे पाटलांना दिलेला शब्द पाळत बच्चू कडूंनी जरांगेंचा कार्यकर्ता होण्याची घोषणा केली आहे. पण बच्चू कडूंचं मराठा आंदोलनात उतरणं सरकारला अडचणीचं ठरू शकतं, कारण हा कार्यकर्ता साधासुधा नाही आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे भल्या भल्यांची यापूर्वी दमछाक झाली आहे. मग सरकार असो किंवा अधिकारी, बच्चू कडूंच्या आंदोलनाचा प्रहारच जोरदार असतो. मग ती राज्य आणि केंद्र सरकार विरोधातील बच्चू कडूंची आसूड यात्रा असो
कर्ज माफ करने वाले है, तू देगा क्या भर के?
किंवा शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या बँकेच्या मुजोर अधिकाऱ्याला ताळ्यावर आणणं असो,
देखो, तुम ज्यादा तकलीफ देंगे ना, मार खाएंगे, यहीं मारेंगे आप.
नाहीतर मग नाशिकच्या महापालिकेतला बच्चू कडूंचा राडा असो, शांततेच्या मार्गानं किंवा सामंजस्यानं आंदोलनं करण्यावर बच्चू कडूंचा फारसा विश्वास नाहीये. भीडभाड न बाळगता शोले स्टाईल आंदोलन करणं हीच बच्चू कडूंची स्टाईल आणि याच स्टाईलमुळे बच्चू कडू संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. आता बच्चू कडू जरांगेंच्या साथीनं मराठा आरक्षणाच्या लढ्यात उतरले तर ट्रिपल इंजिन सरकारच्या अडचणी डबल ट्रबल रूपानं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सरकार आपला शब्द पाळणार की जरांगेंच्या साथीनं बच्चू कडूंनाही अंगावर घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.